जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आजचा जो व्हिडिओ आहे ना तो तुमच्यासाठी खूप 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 महत्त्वाचा आहे. ज्यांना ज्यांना फटाक्याचा व्यवसाय करायचा आहे, ज्यांना ज्यांना फटाक्याचे स्टॉल टाकायचे आहेत किंवा ज्यांना फटाके खरेदी करायचे आहेत त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ जास्त महत्त्वाचा आहे. आपल्या इथे कोल्हापूर म्हणजेच गांधीनगरमध्ये तुम्हाला एक शॉप आहे ज्यांचा व्हिडिओ मी यापूर्वीही केलेला आहे आणि त्याला खूप छान उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे मला. तर आजचा व्हिडिओही त्यांचाच आहे, कारण की त्यांनी सांगितलं की आमच्याकडे नवीन व्हरायटीज आलेल्या आहेत आणि नवीन व्हरायटीचे नवीन रेट्स पण आहेत. जे की पाठीमागे रेट्स होते ते रेट्स आता नसणार आहेत, त्यामुळे आत्ताचे जे रेट्स असणार आहेत ते वेगळे असणार आहेत. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो त्या ओनरनी मला सेंड केलेला आहे. तुम्हाला इथे होलसेल रेट लागणार आहेत. हे होलसेल शॉप आहे आणि जे काही रिटेल्स वगैरे जे काही तुम्हाला माहिती हवी असेल ते तुम्ही ओनरना कॉल करा. शिवाय याबद्दलची माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही तुम्हाला ॲडिशनल देत असते, जी की माझ्याकडून व्हिडिओमध्ये सुटत असते ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती प्लीज एकदा चेक करा. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आजचा व्हिडिओ मी शूट केलेला नाहीये, त्यामुळे प्लीज थोडंसं समजून घ्या.
हे फॅन्सी शर्ट आहेत, टेन बाय टेन क्रॉसिंगवाले. हे मल्टी कलर, हे दोन मल्टी कलर विथ क्रॅकलिंग, त्यात चार कलर उडतात. ह्यांची रेंज आहे पंचवीसशे ते पाच हजारपर्यंत. ह्यांचा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये सेंड केला जाईल. एकशे वीसपासून हे बारा शॉट, तीन चार नमुने, सुप्रीम, मोरी, दीक्षा, विजयम. हे भारीतलं आहे मोरी कंपनीचं. ह्यांची रेंज आहे एकशे वीस ते दोनशे वीसपर्यंत. बारा शॉटमध्ये जास्त ब्लास्टिंग होत नाही. त्याच्या पुढचे पंधरा शॉट आहेत, ते मल्टी कलर, त्याच्यात पण तीन चार व्हरायटी आहेत. हे पंचवीस शॉट सिद्दीक्षा कम सं मल्टी कलर. हे क्रॅकलिंग, तो स्पिनर आहे, आकाशात जाऊन स्पिनर होतो. त्यांची रेंज दोनशे ते सातशेपर्यंत.
तसेच तीस शॉट आहे, त्यात पण तीन चार नमुने. फायटर, राया, फन, सिद्धिक्षा, गुड्डे, ट्विटर. त्यांची रेंज आहे दोनशे ऐंशी ते सहाशेपर्यंत. साठ शॉट, त्यात पण तीन चार नमुने आहेत. त्यांची रेंज आहे सहाशेपासून ते अकराशे पन्नास. हा ऐंशी शॉट, हा शंभर शॉट. ऐंशी शॉट सिद्धिक्षा कंपनीचा आहे. हा एन एस व्ही आहे. तसेच एकशे वीस शॉट पण तीन चार नमुने आहेत.
ही चालेल.
त्यांची रेंज आहे बाराशेपासून ते अठराशेपर्यंत. हे दोनशे चाळीस शॉट आहे, पंचवीसशे ते पाच हजारपर्यंत.
काय हा.
हे पाचशे शॉट आहेत,
देतो खरं, याचा शिक्का मारून घ्या की रिन्युअलचा.
पंधरापासून ते पाचशेपर्यंत आहेत.
होय.
त्यात पण तीन चार नमुने आहेत.
मंगळवारी मिळणार.
जसं तुम्ही कमी रेटचं घेशील त्यात दोन तीन कलर उडतात.
Three.
Goa दाखवा मग.
हे आहेत. हा गौतम, एस, रज्जी, नंदनी, कुमार.
ह्यातलं भारीतलं क्वालिटी.
हे भारीत आहे. श्रीनिवास, सनशाईन, हे पोती, हे राजू खन्ना.
ओके.
किती पॅ पॅकेट असतात गोव्यात?
हे पन्नासचं बंडल असतो.
सुट्टं मिळेल?
नाही, सुट्टं देऊ शकत नाही, बंडल टू बंडलच घ्यावं लागतं.
Three.
गोव्यापेक्षा मोठं फटाका आहेत?
आहेत की अठ्ठावीस जयंत हे.
हां, ते गोव्यापेक्षा मोठं फटाका दाखवा.
अठ्ठावीस जयंत आहे.
हां, ते त्याचा रेंज?
सतरापासून ते पंचवीसपर्यंत आहे.
किती पॅकेट असतात एका बंडलमध्ये?
एका बंडलमध्ये पंचवीस असतात. पण
डिलेक्स फटाका आहे?
आहे की.
दाखवा.
हे आहेत वीस डिलक्स, चोवीस डिलक्स, अठ्ठावीस डिलक्स, पन्नास डिलक्स, हे शंभर डिलक्स.
गोव्यात आणि ह्याच्यात काय फरक आहे?
हे फटाके मोठे असतात आणि आवाज पण ह्याचा मोठा असतो.
हां. मुलांसाठी आणि काय नवीन आहे?
ते ड्रा डान्सिंग अम्ब्रेला,
ते कसं उडते दाखवा मग.
त्याचं पॅकिंग असं आहे. हे असं उडते, म्हणजे लावायचं आणि गोल फिरते.